नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर गणेशोत्सवाला नुकतीच सुरुवात झालेली आहे. सगळीकडे गणेशमय वातावरण झालेलं आहे आणि बऱ्याच सार्वजनिक मंडळ आणि सोसायट्यांमध्ये सुद्धा गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. तर महाराष्ट्र टाइम्सतर्फे एक देखाव्याची आणि छायाचित्राची स्व स्पर्धा भरवलेली आहे, जी गणेश मंडळ आणि सोसायटीतल्या मंडळ गणपतीसाठी आहे. तर गणेश मंडळांचे देखाव्याचे जे छायाचित्र असतील किंवा जिवंत देखावे असतील ते त्यांना पाठवून द्यायचे आहेत. तसेच सोसायटीसाठी सोसायटीतसुद्धा काही देखावे बनवले असतील किंवा गणपती सजावटीची जी छायाचित्र आहेत ते त्यांनी मागवलेले आहेत. तर त्यासाठी त्यांनी त्यांचा ईमेल I D आणि पत्तासुद्धा दिलेला आहे की त्या पत्त्यावरती किंवा ईमेलवरती तुम्ही ती माहिती पाठवू शकता. आता सार्वजनिक गणित गणेशोत्सवाची मुहूर्तमेढच ही पुण्यातच रोवली गेली आहे. त्यामुळे पुण्यात अनेक वर्ष हा उत्सव आनंदाने अगदी साजरा केला जातो आणि बरेच असे मंडळ असतील की जे त्यांचं शताब्दी वर्ष किंवा रौप्य महोत्सवी वर्ष किंवा अमृत महोत्सवी वर्ष किंवा सुवर्ण महोत्सवी वर्ष सा साजरं करत असेल. तर त्याबद्दलची थोडक्यात माहिती आणि आत्ताचा देखावा काय आहे, जिवंत देखावा आहे किंवा दुसरा अन्य देखावा आहे, त्याचं छायाचित्र असं महाराष्ट्र टाइम्स त्यांच्याकडे पाठवून द्यायचं आहे. हे गणेश मंडळ जे आहेत, सार्वजनिक मंडळ, त्यांच्यासाठी आहे की तुमच्या मंडळाची म्हणजे स्थापना कधी झाली, तुम्ही मंडळातर्फे आजपर्यंत कोणकोणते उपक्रम केले किंवा आता सध्या कोणते कार्यक्रम तुम्ही घेत आहात किंवा समाजसेवा म्हणून समाजासाठी तुम्ही काय कार्य केलं आहे का, ते म्हणजे कोणकोणते सार्वजनिक उपक्रम तुम्ही राबवलेत आत्तापर्यंत आणि तुमच्या मंडळाला किती वर्ष झाली, इथे तुमचा सदस्यांचा सहभाग कसा असतो आणि तुमच्या मंडळाला लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो, ही थोडक्यात माहिती आणि आत्ताच्या देखाव्याचं हे फोटो म्हणजे छायाचित्र त्यांना महाराष्ट्र टाइम्स यांना पाठवून द्यायचं आहे. तर यातून त्यांनी सर्वोत्कृष्ट मंडळाला ते भरघोस असं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर हे सार्वजनिक मंडळासाठी आहे. तसेच सोसायटींमध्ये तर अनेक बरेच मोठमोठ्या अपार्टमेंटमध्ये सोसायटीमध्ये गणपती बसवले जातात. तर सोसायटीमधील गणेश देखावे आणि सजावट असेल गणपतीची किंवा काही तुम्ही देखावा जर तिथे ब बनवला असेल तर त्याचा फोटो आणि तुमच्या सोसायटीत गणपती किती वर्षापासून आहे किंवा कसे उपक्रम चाल उपक्रम चालतात, सदस्य कसे सहभागी होतात, या कार्यक्रमाला तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो याची थोडक्यात माहिती आणि तुमचा देखाव्याचा आणि गणपती सजावटीचा फोटो महाराष्ट्र टाइम्सकडे पाठवून द्यायचा आहे. तर यासाठीसुद्धा त्यांनी चांगले बक्षीस ठेवलेलं आहे. म्हणजेच गणेश मंडळासाठी वेगळं बक्षीस आणि सोसायटी सोसायटीमधील गणपतीसाठी वेगळे बक्षीस असे हे बक्षिसाचं स्वरूप आहे. तर तुमच्या सोसायटीमधील गणेशोत्सवाची माहिती आणि फोटो महाराष्ट्र टाइम्सकडे नक्कीच पाठवून द्या. त्यांना पेपरमध्ये सुद्धा, महाराष्ट्र टाइम्समध्ये सुद्धा प्रसिद्धी मिळणार आहे आणि बक्षीसही उत्कृष्ट सजावटीला आणि देखाव्याला बक्षीसही देणार आहेत. तर सार्वजनिक मंडळासाठी वेगळी आणि सोसायटी सोसायटीच्या गणपतीसाठी वेगळी असे हे दोन स्पर्धा महाराष्ट्र टाइम्सने भरवलेल्या आहेत. तर जास्तीत जास्त सोसायटींनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि तुमच्या सज गणपतीतील सजावटीचे आणि तुमच्या गणेशोत्सवाची, सोसायटीच्या गणेशोत्सवाची माहिती त्यांना पाठवून द्यावी. तर त्यांचा मेल I D आणि त्यांचा पत्ता पोस्टल जर तुम्ही पाठवणार असाल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि सतरा तारखेपर्यंत हा उपक्रम चालणार आहे. तर लवकरा लवकरात लवकर तुमच्या देखाव्यांचे फोटो आणि माहिती, गणेशोत्सवाची माहिती नक्कीच महाराष्ट्र टाइम्सकरांना पाठवून द्या. पुन्हा अशाच व्हिडिओज व्हिडिओज मी घेऊन येत जाईन. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.